पुदिना खाणे आपल्या शरीराला फायदेशीर आहे हे सर्वांना माहिती आहे, परंतु पुदिन्याचे पाणी उन्हाळ्यामध्ये पिल्याने आपल्याला कोणता फायदा होतो या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्ही जर पुदिन्याचे पाणी उन्हाळ्यामध्ये पिलात तर तुमचे पोट व्यवस्थित दररोज सकाळी साफ होण्यासाठी मदत होईल, सोबतच तुम्हाला उष्णतेचा त्राससुद्धा जाणवणार नाही. उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो की शरीरातील उष्णता वाढण्याचा त्रास बऱ्याच जणांना जाणवतो, तर तुम्ही जर पुदिन्याचे पाण्याचे सेवन केले तर नक्कीच तुम्हाला उष्णता वाढीचा त्रास जाणवणार नाही. तुम्हाला पुदिन्याचे पाणी दररोज नाही प्यायचे, आठवड्यातून एक ते दोन वेळेस प्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईलच. सोबतच मित्रांनो, तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यामध्ये जर उष्णता वाढू नये असे वाटत असेल तर दोन ते तीन लिटर पाणी तुम्ही नक्कीच प्यावे. तुम्ही नक्कीच तीन लिटर पाणी पिण्याचा प्रयत्न करत चला आणि सोबतच दररोज सकाळी व्यायाम करण्याचा सुद्धा जर प्रयत्न केला तर याने अजूनही तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. Thank you.